Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपले SV Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय सुंदर बाग डाळिंबाचा, बारामती तालुक्यात आहेत आपण आत्ता. बाग दाखवणं आणि पाहणं डोळ्याला अतिशय सुखकारक असं दिसतंय. चकाकी पहा, साईज पहा, सगळ्यात महत्त्वाचं झाडाचे केनोपी पहा. माल तर लगडलेला आहेच, केनोपी तेवढीच महत्त्वाची असते झाडाची, मालाच्या क्वालिटीसाठी, माल पोचण्यासाठी, टनेज उतरण्यासाठी. पाहू शकता, पाहू शकता माल. ते नेमकी कशाची कमाल ते आपण आता शेतकरी दादाशी आपण त्याच्यावरती चर्चा करणारच आहोत. दादा नमस्ते, काय चाललंय?
नमस्ते.
तुफान बाग, हं? काय बाग आहे का माल आहे काय नेमकं मला हे समजना. मन ऊर भरून आले, पण सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी दादाचा माल चांगला आलाय याचं समाधान मात्र मनापासून आहे. काय केलंय नेमकं बागेला सांगा.
काय दररोज
आव त्या तत्पूर्वी मी कुठे आहे, गाव कोणतं आहे, तुमचं नाव काय आहे आणि तुमचा संपर्क नंबर एकदा आम्हाला द्या.
मी तुषार इनामके, राहणार डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. एकोण मोबाईल नंबर एकोणनव्वद छप्पन एकोणसत्तर त्र्याण्णव चौऱ्याण्णव.
बारामती ते आपण आहे ना, अतिशय सुंदर, म्हणजे न आपण दृष्ट लागण्यासारखा बाग म्हणूयात ना, हे ना याला असा बाग आलेला आहे.
हां, बारामतीमध्ये.
सौदा झालाय बागेचा,
सौदा कटिंग चालू झालं आहे आता.
कसा काय झाला सौदा याचा?
अं, दोनशे प्लस एकशे पासष्ट रुपये आत्ता प्लस
दोनशे प्लस एकशे पासष्ट रुपयांनी माल आपण दिलाय.
दिलाय.
काय केलं हो याला?
काय वेगळं असं काय नाही, फक्त SV तंत्रज्ञान ह्या वर्षी जरा जास्त प्रमाणात वापरलं गेलं.
एस व्हीचं इको नॅनो तंत्रज्ञान ह्या वर्षीचं जास्त प्रमाणात वापरले गेले.
या वापरलं गेलं.
काय काय वापरले, कसं कसं वापरले, कुठं कुठं वापरले, एक सविस्तर आमच्या डाळिंब बागा म्हणजे बागायतदार जे आहेत त्यांना एकदा सांगितलं तर बरं होईल.
रेस्ट पिरियडपासूनच एस व्ही इकोनानो तंत्रज्ञान वापरण्यास सुरुवात केली. सुरुवातीला किटॉन झिरो बावन्न चौतीस, मायक्रो झिरो झिरो एक झिरो झिरो पन्नास ह्याची आलटून पलटून स्प्रे घेतले. नंतर मग छाटणीनंतर पहिला किटॉन फ्लोराचे एक दोन स्प्रे झाले आमचे. नंतर फिफ्टी नाईन ड्रिप के आणि त्याच्या आधी S V rounder P ड्रिपमधून सोडण्यात आलं. नंतर S V fifty nine S V K ड्रिपचा चौथ्या दिवशी नंतर चौथ्या दिवशी राऊंडर पी सोडल्यानंतर वापर झाला. आणि कळी निघण्याच्या स्टेजला पण एस व्ही शुगर बन आपण वापरले. ह्या वर्षी नवीन प्रयोग केला, त्याची तर ह्या वर्षीपासून म्हणजे चांगला रिझल्ट आला. गेले दहा वर्ष आपण वापरत होतो, पण शुगर बनचं प्रमाण थोडंसं कमी वापरत होतो. ह्या वर्षी शुगर बन वापरल्यामुळे अजून चांगला क्वालिटीला फरक मिळाला. तर किटॉन एस व्ही, किटॉन फ्लोरा आणि मिस्टर मायक्रो असे तिन्ही कळीच्या स्टेजला तिन्ही पण स्प्रे एकत्र घेतले होते.
कळीला काय वापरलं बरं अजून? कळीसाठी वापरलं. काय काय फरक वाटतो बरं ह्या तिन्हींचा कळीसाठी?
कळीचा स्ट्रोक आणि म्हणजे जे म्हणतात ना पेनोपी झाडाची, त्यावेळेस टिकून राहिली.
हां हां केलं. बर बर बर. आणि मादी कळींची संख्या कशी वाटली तुम्हाला?
मादे कळींची संख्या भरपूर होते. दोनदा थिनिंग झालेलं आहे बागाचं. म्हणजे असं नाही की माल कमी होता, माल भरपूर होता.
अच्छा.
दोनदा आपण थिनिंग केलं, सिलेक्टेड माल ठेवला आणि त्याच्यामुळे मग साईज पण आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले. बेसल डोस पण ह्या वर्षीचे तीनदा बेसल डोस टाकलेला आहे आपण रेस्ट पिरियड पासून.
एक थोडंसं थांबवतो बरं का मी. मला सांगायचं काय शेतकरी मित्रांनो, डाळिंबा बागायतदारांना मला एवढंच सांगायचं आहे, फार जुने शेतकरी आहेत, डाळिंब बागायतदार आहेत, जवळजवळ एक दहा वर्षापासून आपल्याकडे डाळिंब बाग आहे, बरोबर आहे?
डाळिंबा डाळिंब बाग आहे.
आणि हे तंत्रज्ञान किती वर्षापासून वापरताय तुम्ही?
दहा वर्ष झालं, म्हणजे दोन हजार सोळाला स्टार्ट केलं होतं आपण ते.
अच्छा. आता बेसल डोसमध्ये काय काय वापरलंय?
फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर मायक्रोजी आणि मिस्टर ग्रीन दहा म्हणजे बाकी ते एस व्हीचं वापरलं, बाहेरचं पण एस दहा वीस हां रासायनिक आणि
हा, म्हणजे रासायनिक खतांचा वापर याच्यामध्ये केला गेलेला आहे. पण रासायनिक खतासोबत सोबत आपण एस व्हीचा डोस प्रामुख्याने जास्त वापरला गेला.
जास्त वापर.
अच्छा.
आणि एस व्हीचे डोस तीन झाले आतापर्यंत, तीन ते चार डोस झाले आतापर्यंत म्हणजे पुरून.
काय वाटलं तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय बदल जाणवत आहेत?
मग रोगातला रोगाचा म्हणजे डांबऱ्या कुजवा ह्या वर्षी जास्त प्रमाणात आहे सगळीकडे. आपल्याकडे ते प्रमाण नाही आहे. साईज पण चांगली आहे, झाडाची पेनोपी अजून पण टिकून आहे चांगल्या प्रकारची.
म्हणजे रोगराई का आली नाही असं वाटतं बरं? म्हणजे इम्युनिटी पॉवर आपण ज्याला म्हणतो झाडांची, ती वाढली.
ताकद झाडांच्या अंगात वाढली, म्हणजे आतून ताकद वाढली त्यामुळे बाहेरचे रोग जास्त काय चालू करू शकले नाहीत.
अच्छा. ॲट अच्छा, म्हणजे अटॅक करू शकले नाही, आहे की नाही?
नाहीत.
बरं, आता बेसल डोस वापरला तुम्ही, त्याच्यानंतर आपण किटोनचा वापर बराचसा केला आहे तुम्ही याच्यामध्ये, मिस्टर मायक्रोचा,
किटॉन बरेच किटॉन मिस्टर मायक्रो झालं आणि सेटिंगच्या वेळा म्हणजे कळी निघायच्या स्टेजला फुल फुलोराचे एक दोन स्प्रे घेतले होते. हां, फुलोर फुलोराच्या स्प्रेने सुद्धा कळीला स्ट्रोक चांगला निघतोय.
फुलोराच्या एक दोन स्प्रे झाले. साईजसाठी काय वापरले?
आता म्हणजे फिफ्टी नाईन ड्रिप के तर दर मंथली चालूच होतं ॲप्लिकेशन, पण आता म्हणजे शुगर बनचं साधारण वीस लिटर आतापर्यंत झालेलं आहे बागाला.
अच्छा. काय वाटतं शुगर बन सोडल्यानंतर बागेमध्ये काय वाटतं?
झाडाला जे म्हणतो ना ह्युम्युनिटी पॉवर वाढते किंवा झाडाची ग्रोथ हा कधीच न थांबलेली दिसली मला आजपर्यंत.
आणि साईज साईज
साईज तर म्हणजे बघू शकता सगळा बऱ्यापैकी सगळा दोनशे प्लस माल आहे झाडांवरती.
सात
जास्तीत जास्त साईज मला वाटतं आता मी आता जी फळं दाखवली ती साडेपाचशेच्या घरात साईज आहे.
हा पाचशे सहाशे सहाशे वीस ग्रामपर्यंत आता सध्या फळं आहेत बागेतमध्ये.
अच्छा
आता साईज बिल्डर पण सोडलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे एस व्हीचं बरेच आता आपण पहिल्यापासून वापरतोय, आपल्याला त्यातली माहिती होती, पण थोडंसं ह्या वर्षी ॲडव्हान्स म्हणजे जास्त प्रमाणात थोडंसं म्हणजे लक्ष दिलं त्याच्यावरती की बाबा बाहेरचं हम्म बाहेरचं जे मटेरियल जास्त सोडायचं वॉटर सोल्युबल ते थोडंसं ह्या वर्षी कमी केलं आणि एस व्हीचा डोस वाढवला ह्या वर्षी.
म्हणजे प्रमाण जास्त वापरलं गेलं. हां हां, म्हणजे आपले जे आता डाळिंब बागायतदार आहेत आपल्या भागामधले, त्या डाळिंब बागायतदाराला आपण काय सांगताल?
हां, डाळिंब बागायतदारांनी एवढंच सांग, वॉटर सोल्युबल थोडंसं प्रमाण कमी करा ऑटोमॅटिक, आणि एस म्हणजे वॉटर सोल्युबल कमी करा, बाकीचे जैविकचे डोस वाढवा, ऑटोमॅटिक तुमचे रोगप्रतिकारशक्ती झाडाची वाढेल आणि माल पण सुपर निघेल, क्वालिटीचाही निघेल.
आणि क्वालिटीचा येईल. म्हणजे एस व्ही ॲग्रोचं तंत्रज्ञान इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का डाळिंबाच्या?
आता का आपण वापरतोय, आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारचा फायदा आहे, पण शेतकऱ्यांनी पण असं वाटतं की फायदा करून घ्यायचा असेल तर एस व्हीचं तंत्रज्ञान वापरलंच पाहिजे.
तर वापरलं पाहिजे. तेलासाठी काय वाटतं बरं तुम्हाला एकंदरीत एस व्ही तंत्रज्ञान?
एस व्हीचं तंत्र मी तेलाचे दोन स्प्रे घेतले होते चालू वर्षी, पण म्हणजे स्पॉट हा दिसलाच नाही.
अच्छा,
पण आपलं प्रिकॉशन पाऊस झाला म्हणून एक
ऑलरेडी आपल्या बागामध्ये तेल्या नाही आहे, पण प्रिकॉशन म्हणून सुद्धा तेल्यासाठी तुम्ही दोन स्प्रे घेतले होते की येऊ नये बाबा, काय बाकीच्या बागांनी आपल्याला जास्त प्रमाण दिसतंय त्याचं.
नाहीच आहे. दोन स्प्रे घेतले होते. हां हां आपल्या म्हणजे तेलकट नाही आहे, कुजवाना डांबऱ्यांना टिक टिक हा कुठलाच प्रकार म्हणजे सर्कस पोरा पण नाही. म्हणजे कसं होतं, दर महिन्याला तुम्ही ॲप्लिकेशन व्यवस्थित चालू ठेवलं किंवा मरीचं पण प्रमाण म्हणजे नाही आहे अजून सुद्धा बागत,
अच्छा, म्हणजेच आपल्याला एवढंच म्हणता येईल की एस व्ही ॲग्रोचं तंत्रज्ञान हे सगळ्या डाळिंब शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे असं वाटतंय का?
वापरलंच पाहिजे. ज्यांना म्हणजे सध्याच्या युगात टिकून राहायचंय किंवा सध्याच्या युगात पुढे सरायचंय त्यांनी शंभर टक्के एस व्ही तंत्रज्ञान वापरलंच पाहिजे.
वापरलंच पाहिजे. मी काकांनाही विचारतो, काका काय वाटतं एकंदरीत हा बाग पाहून? बाग पाहून माझं मन भरून आलेलंच आहे, तुम्हाला काय वाटतंय?
न- बाग छान आणली यंदा मला सर्व एस व्ही ॲग्रोचं मटेरियल वापरल्यामुळे सगळं चांगलं झालं.
हा, चांगलंच वाटतंय सगळं.
हो, चांगलं चांगलं.
निश्चितच बाकीच्या शेतकऱ्यांचा असा फायदा झालाच पाहिजे, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांनीही तंत्रज्ञान.
फायदा झालाच पाहिजे, मग करून घेतला पाहिजे फायदा त्यांनी.
अच्छा, रेग्युलरली बाग तर सुंदर आहेच आहे की नाही? रेग्युलरली प्रफुल्ल साहेब पण या ठिकाणी येत असतायत. काय सांगताल प्रफुल्ल साहेब?
सर, अ, ह्या गावामध्ये जेवढ्या बागा आहेत त्या गावामध्ये ही बाग अतिशय सुंदर अशी आलेली आहे आणि
म्हणजे जी आपल्या तंत्रज्ञानावरती बाग आलेली ते निश्चितच चांगली आलेली.
आलेले आहे. आता तुम्ही पाहू शकता बाग बागा काही अडचण नाही.
चालेल, काहीच हरकत नाही. चला, धन्यवाद. परत एकदा बागेवरती आपण एक चक्कर मारूयात. बागेंवरती थोडंसं आपण आढावा घेऊयात जाता जाता की बाग कशी असावी, माल कसा येतो आणि विक्री. आता एकशे साठ रुपयापेक्षा जास्त दराने ह्या बागेचा सौदा झालेला आहे आणि बागही चाललेला आहे. चला, धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.